नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही News बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. खानदेश कुलदैवत काणूमातेला आज भावपूर्ण निरोप. शिंदखेडा तालुक्यातील मालपूर गावातील आदिवासी बांधव आजही सोयी सुविधांपासून वंचित. Dhule तालुक्यातील गोताणे येथील कानबाई उत्सव जिल्ह्यात ठरला आकर्षण. धुळ्यातील माजी महापौर प्रतिभा चौधरी यांच्या हस्ते चंद्रोदय कॉलनीतील बंदिस्त गटार कामाचा शुभारंभ. शिरपूर तालुक्यातील भोरटे गावात कानबाई उत्सव उत्साहात साजरा. भोरटे गावात आदिवासी दिनानिमित्त भव्य शोभायात्रा संपन्न. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. कानबाई चालणी गंगेवरी व माय गंगेवरी यासह विविध अहिराणी मराठी गीतांच्या मधुर आवाजात बँड आणि डीजेच्या तालावर नाचत ठिकठिकाणी महिला युवतींनी फुगडी खेळत जल्लोषात आज खानदेशचे कुलदैवत कानू मातेला भावपूर्ण निरोप दिलाय. हिंदू धर्मातील गणेश उत्सव, नवरात्र व कानुबाई उत्सव Dhule जिल्ह्यात अत्यंत जल्लोषात साजरे केले जातात. हे तीनही उत्सव सामाजिक कौटुंबिक एकता टिकवून ठेवणारे आहेत. सणानिमित्त नोकरी व्यवसायानिमित्त बाहेरगावी जात असलेली कुटुंब ही गावी परत येत असतात, त्यामुळे उत्साही वातावरण तयार होते. कानुबाई उत्सवानिमित्त जिल्ह्यातील अनेक कुटुंब गावी येत असल्यामुळे सगळीकडे गजबजलेले वातावरण निर्माण झाले होते. रविवारी कानुबाईची स्थापना, रोटपूजन झाल्यानंतर आज सोमवारी कानुबाई मातेचं विसर्जनाचं हे उत्साहाचं स्वरूप निर्माण झालं होतं. या उत्सवानिमित्त रात्रभर भजन, कीर्तन, विविध धार्मिक कार्यक्रमांच्या या कानुबाईच्या गाण्यांसह गुणगान करणारी गीतं म्हणत नाचण्याचा आनंद भाविकांनी लुटला होता.
आज सकाळी देवीची आरती आणि पूजा केल्यानंतर डोक्यावर बाजूवर ठेवून नदीकडे नेत भावपूर्ण असा निरोप देण्यात आला. Dhule शहरातील नामवंत फेटा मास्तर राजू भावसार फेटेवाले यांच्या शहरातील गल्ली नंबर 4 येथील हिंगलाज निवास येथे रविवारी कानुबाई मातेची विधिवत पूजा अर्चा करून स्थापना करण्यात आली होती. त्यानिमित्त देवीला अतिशय सुरेख शृंगार व सजावट करण्यात आली होती. यानिमित्त काही धार्मिक कार्यक्रमही घेण्यात आले होते. तर आज सकाळी देवीची विधिवत पूजा आरती करून भावसार कुटुंबातील सदस्यांनी वाजत गाजत घरापासून शहरातील पांझरा नदी येथे नेत भावपूर्ण निरोप दिलाय. या विसर्जन मिरवणुकीत भावसार कुटुंबातील सदस्यांसह इतर महिला पुरुष भाविकांनी देखील मोठा सहभाग नोंदवून देवीच्या अहिराणी मराठी गाण्यांवर नृत्य सादर करून आपला आनंद व्यक्त केला. गावाचा सर्वांगीण विकासाच्या घोषणा आज मंत्री स्तरावरून जरी होत असल्या तरी प्रत्यक्षात गावाचा सर्वांगीण विकासाची अंमलबजावणी होताना दिसत नाही. याला शिंदखेडा तालुक्यातील मालपूर गाव हे देखील अपवाद नाही. शिंदखेडा तालुक्यातील मालपूर हे गाव हजारो लोकसंख्येचे गाव म्हणून ओळखले जात असते. मात्र तरीही हे गाव विकासापासून कोसो दूर आहे. या गावातील नागरिक घरपट्टी, पाणीपट्टी नित्य नियमाने भरीत असल्यावर देखील हे नागरिक आजही सोयीसुविधांपासून वंचितच आहेत. पक्के रस्ते, पक्क्या गटारी आदी मूलभूत सुविधा नसल्यामुळे गावातील नागरिकांना आजही विविध समस्यांना सामोरे जावे लागत आहे. या समस्येला गावातील आदिवासी बांधव देखील अपवाद नाहीत. आदिवासी वस्ती असो वा इतर वस्त्यांमध्ये सांडपाणी वाहून जाण्यासाठी पक्क्या गटारी नाहीत, पक्के रस्ते नाहीत. त्यामुळे सांडपाणी परिसरात साचून नागरिकांना विविध शारीरिक आजारांना सामोरे जावे लागत आहे. या संदर्भात ग्रामपंचायत आदी लोकप्रतिनिधींकडे वारंवार तक्रार करून देखील या समस्यांकडे आज पावेतो कुणीही ढुंकायला तयार नाही. विशेष बाब म्हणजे वर्षभरातून एकदा येणारा कानुबाई सणाच्या पार्श्वभूमीवर देखील या समस्येची दखल घेतली गेली नाही किंवा कुठलाच पाठपुरावा केला गेला नाही. आदिवासी भागातील रस्ता म्हणजे जणू काही जीवावर घेणारा रस्ता होईल. सध्या पावसाळा सुरू असल्याने या रस्त्यावरून पायी जाणे म्हणजे अपघाताला सामोरे जाणे होय. या वस्तीमध्ये लहान मुलांचा वावर जास्त असल्याने त्यांना अंगणवाडी अथवा जिल्हा परिषद शाळेत जाणे देखील जिकिरीचे ठरत असते. त्यामुळे प्रशासनाने मालपूर गावातील आदिवासी वस्तीमधील ही समस्या त्वरित लक्षात घेऊन ती सोडवावी अशी मागणी आदिवासी समाज बांधव करतायत. सुदाम भांबरे, मालपूर प्रतिनिधी.
Dhule तालुक्यातील गोताणे येथील कानबाई माता उत्सव आज अपूर्व उत्साहात साजरा झाला. श्री सप्तशृंगी देवीचे परमभक्त समाधान वेळू हाके उर्फ समाधान महाराज हे साजरा करीत असलेला हा उत्सव तालुक्यातच नव्हे तर जिल्ह्यात देखील आकर्षण ठरला आहे.
श्रावण महिना सुरू होताच खानदेशातील ग्रामदैवत कानबाई मातेचा उत्सव मोठ्या हास्य उल्हासात Dhule, नंदुरबार आणि जळगाव जिल्ह्यात संपन्न होत असतो. मात्र Dhule तालुक्यातील गोताणे येथील कानबाई माता उत्सव हा सर्वात जास्त आकर्षित ठरत असतो. कारण Dhule तालुक्यातील गोताणे येथील श्री सप्तशृंगी देवीचे परमभक्त समाधान वेडू हाके उर्फ समाधान महाराज हे गेल्या अनेक वर्षांपासून खानदेश कुलस्वामिनी कानुबाई मातेचा उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करीत असतात. यंदाही मोठ्या हर्ष उल्हासात कानुबाई मातेचा उत्सव साजरा केला गेला. रविवारी विधिवत पद्धतीने कानुबाई मातेची स्थापना करून संध्याकाळी 7 वाजता महाआरती करण्यात आली. तत्पूर्वी या उत्सवानिमित्ताने समाधान महाराज यांनी गावातील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर परिसरात कानबाई मातेचे जागरण गीत गायनाच्या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. तर आज सोमवारी भव्य दिव्य स्वरूपात श्री कानबाई मातेची विसर्जन मिरवणूक काढून देवीला भावपूर्ण निरोप दिला. या विसर्जन मिरवणुकीत महिला भाविकांची अलोट गर्दी पाहायला मिळाल्याने तालुक्यात हा उत्सव केंद्रबिंदू ठरला आहे. गावातील अबालवृद्ध स्त्री पुरुष भाविकांनी या विसर्जन मिरवणुकीत मोठा सहभाग नोंदवून डीजेच्या तालावर ठेका धरीत तसेच महिला मातांनी फुगड्या खेळीत आपला आनंद साजरा केला. तसेच गावातीलच कानबाई भक्त वंजी भालचंद्र पाटील व आप्पा काळू पाटील यांच्याकडे देखील कानबाई मातेची विधिवत अशी स्थापना करून आज मोठ्या उत्साहात कानबाई मातेला भावपूर्ण निरोप देण्यात आलाय. यावेळी गावातील या तिन्ही भक्तांचा हा कानबाई उत्सव केवळ तालुक्यातच नव्हे तर जिल्ह्यात देखील आकर्षण ठरला. समाधान महाराज हे सप्तशृंगी देवीचे परमभक्त असल्याने ते सप्तशृंगी देवीचा उत्सव देखील भावपूर्ण वातावरणात साजरा करीत असतात. त्याचाच भाग म्हणून कानबाई उत्सव देखील हे तितक्याच भक्तिभावाने साजरा करीत असल्याने गोताणेवासियांमध्ये धार्मिकतेची पर्वणी निर्माण झाली आहे, हे मात्र नक्की.
Dhule शहरातील चंद्रोदय कॉलनी, वृंदावन कॉलनी येथे गेल्या 9 वर्षापासून बंदिस्त गटारी नव्हत्या. त्यामुळे परिसरातील नागरिकांनी तत्कालीन महापौर प्रतिभा चौधरी यांना सदर भागात बंदिस्त गटार करून देण्याची मागणी केली. या मागणीची दखल घेत माजी महापौर प्रतिभा चौधरी यांनी सदर गटार काम मंजूर करून याचा शुभारंभही करण्यात आला आहे.
Dhule शहरातील चंद्रोदय कॉलनी, वृंदावन कॉलनी येथे गेल्या 9 वर्षापासून बंदिस्त गटारी नव्हत्या. यामुळे परिसरातील नागरिकांनी तत्कालीन महापौर सौ प्रतिभाताई चौधरी यांना सदर भागात बंदिस्त गटार करून देणे याबाबत मागणी निवेदन दिले होते. सदर नागरिकांना सौ प्रतिभाताई चौधरी यांनी शब्द दिला होता की तुमचे काम 100% मार्गी लागेल. सदर भागात प्राध्यापक, डॉक्टर, इंजिनियर, वकील, व्यापारी असा वर्ग राहत असून ते सर्व मनपाकडे वेळेवर कर भरणारे नागरिक आहेत. सदर भागात गटारींची समस्या फार गंभीर होती. येथे गटार नसल्याने नागरिकांना स्वखर्चाने शोषखड्डे करावे लागत होते.
तसेच दर 4 ते 6 महिन्यात सदर शोष खड्डे भरले की पुन्हा त्यावर हजारो रुपये खर्च करावा लागत होता. यामुळे नागरिकांची मागणी लक्षात घेऊन तत्कालीन महापौर सौ प्रतिभाताई चौधरी यांनी मनपा प्रशासनास आदेशित करून सदर बंदिस्त गटारीचे जागेवर जाऊन अंदाजपत्रक करून पुढील प्रक्रिया राबवण्याबाबत सांगितले होते आणि आज सदर बंदिस्त गटारीच्या कामाचा शुभारंभ करण्यात आलाय. या प्रसंगी चंद्रोदय कॉलनी आणि वृंदावन कॉलनी परिसरातील प्राध्यापक MD Suryavanshi, Khadse साहेब, प्राध्यापक अतुल पाटील, MH Suryavanshi, doctor Mukesh Suryavanshi, Chandrashekhar Vibhandik, Anil Jagtap, Satish Baviskar, SU Patil, Shyam Mahajan, प्राध्यापक निलेश पाटील, नामदेव जाधव, कुणाल मोरे, किरण देशमुख यांच्यासह परिसरातील सर्व नागरिक बंधू भगिनी उपस्थित होते.
आज आमच्या चंद्रोदय व वृंदावन कॉलनी परिसरामध्ये एक आनंदाचा क्षण आलेला आहे. मागील गेल्या 10 ते 15 वर्षापासून आमच्या या कॉलनी परिसरामध्ये ड्रेनेज लाईनीचा फार मोठा अभाव होता आणि याच्यामुळे आमच्याकडे शोषखड्ड्यांचं प्रमाण खूप जास्त असल्यामुळे वर्षातनं दोनदा लोकांना आर्थिक दुर्गंध हा फार मोठ्या प्रमाणात होत होता. परंतु या Dhule जिल्ह्याच्या महापौर माननीय सन्माननीय श्री प्रतिभाताई चौधरी ज्या या पदावर महापौर म्हणून विराजमान झाल्या, त्यावेळेला आम्ही या कॉलनी परिसरातील लोकांचं एक शिष्टमंडळ मॅडमांना आम्ही भेटायला गेलो. मॅडमांना आम्ही सांगितलं की आम्ही 15 वर्षापासून आम्ही या लोक समस्याग्रस्त आहेत, या समस्या आमच्या सुटायला पाहिजे. याच्यासाठी आम्ही त्यांच्याकडे पाठपुरावा करायला गेल्यानंतर मॅडमांनी पहिल्या आमच्या भेटीमध्ये मॅडमांनी सांगितलं, मी या पदावर असेपर्यंत मी तुमचं कामाला गती देईल आणि ते मंजूर करून देईल. आणि त्यांनी त्या आम्हाला दिलेल्या शब्दाला पूर्णपणे जागल्या आणि आमचं आज हे 15 लाखाचं काम त्यांनी मंजूर करून दिलं. त्यामुळे आमच्या परिसरातील या कॉलनी चंद्रोदय व वृंदावन कॉलनी परिसरातील सर्व नागरिक अतिशय आम्ही समाधानाचं आज समाधान व्यक्त करत आहोत. आणि मॅडमांना आम्ही धन्यवाद देऊ इच्छितो की तुम्ही आमच्या ज्या समस्या सोडवल्या त्याबद्दल आम्ही मनपूर्वक त्यांचा अभिनंदनही करतो आणि धन्यवाद देऊ इच्छितो.
या ठिकाणी आज चंद्रोदय आणि वृंदावन कॉलनीमध्ये अनेक वर्षापासून नागरिकांच्या ज्या समस्या आहेत गटारीच्या, नागरिकांना इथे गटारी नसल्यामुळे शोषखड्डा करून वर्षातनं 2 वेळा तो शोषखड्ड्याचा त्यांना आर्थिक भुर्दंड सहन करावा लागत होता. आणि तसं पाहिलं तर ह्या भागातले जे नागरिक आहेत ते 100% कर भरणारे लोक आहेत. डॉक्टर, इंजिनियर, प्राध्यापक असे सगळ्याच क्षेत्रामध्ये, शिक्षक असे सगळ्या क्षेत्रामध्ये काम करणारे लोक या परिसरात राहत असतात. परंतु या भागातील जो विकास शहराचा व्हायला पाहिजे होता या भागातील, म्हणजे रस्ते असतील, गटारी असतील, ते सगळ्या त्या पाहिजे त्या प्रमाणात ह्या भागात विकास झालेला नाही. या ज्या वेळेला मी महापौर पदावर असताना हे सगळे नागरिक मला भेटायला आलेले होते, त्यावेळेला यांची जी मागणी प्रामुख्याने एक मागणी होती की आम्हाला गटारी तुम्ही करून द्या, तर त्यावेळेला मी यांना शब्द दिलेला होता. त्याप्रमाणे चंद्रोदय आणि वृंदावन कॉलनीमध्ये भुयारी गटारींचा 15 लाखाचा निधी मी मंजूर केलेला होता. त्या कामाचा आज शुभारंभ करण्यात आलेला आहे. या भागातील जे नागरिक आहेत या सगळ्यांनी मला इथे लाईटच्या समस्या सांगितल्या, पाण्याची समस्या सांगितलेली आहे. तर त्या देखील मी तुमच्या ज्या काही असतील लाईटच्या किरकोळ ज्या काही समस्या असतील आणि पाईपलाईन इकडे गेलेली आहे पण जॉईन करायचं राहिलेलं आहे, तर त्या देखील मी तुमच्या आमचे पाणी पुरवठ्याचे जे इंजिनियर आहेत नवनीत सोनवणे साहेब त्यांना सांगून ती देखील मी तुमची समस्या सोडवण्यासाठी नक्कीच प्रयत्न करेल. तसेच नागरिकांना जो शब्द दिलेला आहे तो शब्द मी पूर्ण केला याचा मला खूप आनंद आहे. या परिसरातील नागरिकांचा जो अनेक वर्षापासूनचा जो त्रास होता शोष खड्ड्याचा, तो शोष खड्डा भरायचा, वर्षातनं 2 वेळा तो उपसावा लागायचा आणि तो आर्थिक भुर्दंड यांना सहन करावा लागत होता. त्यापासून लवकरच आता त्या आर्थिक भुर्दंड यांना सहन करावा लागणार नाही आणि दिलेला शब्द मी पाळला आणि तो शब्द आणि या भागातील सगळेच नागरिक हे भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत आणि राहतील अशी मला अपेक्षा आहे. या नागरिकांच्या चेहऱ्यावर जो आज आनंद आहे तो आनंद पाहून मला देखील एक खूप चांगल्या प्रकारचा आनंद झालेला आहे. नागरिकां जनसेवा हीच ईश्वर सेवा अशी मी भावना माझ्या मनात असते कायम. कोणीही नागरिक माझ्याकडे समस्या घेऊन आले तर त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी मी कायम कटिबद्ध असते, एवढं बोलते आणि माझे 2 शब्द संपवते. जिल्हा नगर उत्थान योजनेमधून 15 लाखाचा निधी मी मंजूर केलेला आहे.
शिरपूर तालुक्यातील भोरटेक गावात आज कानुबाई मातेला भावपूर्ण निरोप देण्यात आला. वाजत गाजत काढलेल्या कानुबाईचं विसर्जन या मिरवणुकीत महिला पुरुष भाविकांनी मोठा आनंद उत्सव साजरा करून कानुबाई मातेला भावपूर्ण निरोप दिला आहे.
कानुबाईच्या निमित्ताने परंपरागत पद्धतीने जागरणाचा कार्यक्रमासह आदी धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या उत्सवानिमित्त गावातील काही भाविक बाहेरगावी गेले होते. त्या भाविकांनी या उत्सवात मोठा सहभाग नोंदवला होता. तर आज सोमवारी श्री कानुबाई मातेला भावपूर्ण निरोप देण्यासाठी भव्य दिव्य अशी गावातून विसर्जन मिरवणूक काढून देवीला निरोप देण्यात आला. या विसर्जन मिरवणुकीत गावातील महिला, पुरुष, तरुण तरुणींनी मोठा सहभाग नोंदवून विसर्जन मिरवणुकीची शोभा वाढवली.
शिरपूर तालुक्यातील भोरटेक गावात आदिवासी दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला होता. यानिमित्त भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली होती. या मिरवणुकीत महिला पुरुषांनी पारंपरिक पद्धतीने वेशभूषा करून सहभाग नोंदवला होता.
9 ऑगस्ट रोजी शिरपूर तालुक्यातील भोरटेक या गावात अतिशय उत्साही पद्धतीने आदिवासी दिन साजरा करण्यात आलाय. या कार्यक्रमात आदिवासी बांधवांनी आपल्या संस्कृतीशी निगडीत असणारा पेहराव परिधान करून कार्यक्रमाची शोभा वाढवली. या कार्यक्रमात वीर भगवान एकलव्य यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. या कार्यक्रमात गावाचा सलोखा राखताना आदिवासी बांधवांनी गावातील आजी माजी ग्रामपंचायत पदाधिकारी, विविध पक्षात संघटनेत काम करणाऱ्या पदाधिकाऱ्यांना सन्मानित करून हा कार्यक्रम साजरा केला गेला. कार्यक्रमाची सुरुवात प्रतिमा पूजनने करण्यात आली. तदनंतर प्रतिमा पूजन सर्वांनी केल्यानंतर विविध जाती धर्माच्या बांधवांनी व मित्र परिवारांनी कार्यक्रमाची शोभा वाढवून गावात मिरवणूक काढण्यात आली होती. पत्रकार गणेश मिस्त्री.
शेवटी पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. खानदेश कुलदैवत काणूमातेला आज भावपूर्ण निरोप. शिंदखेडा तालुक्यातील मालपूर गावातील आदिवासी बांधव आजही सोयी सुविधांपासून वंचित. Dhule तालुक्यातील गोताणे येथील कानबाई उत्सव जिल्ह्यात ठरला आकर्षण. धुळ्यातील माजी महापौर प्रतिभा चौधरी यांच्या हस्ते चंद्रोदय कॉलनीतील बंदिस्त गटार कामाचा शुभारंभ. शिरपूर तालुक्यातील भोरटेक गावात कानबाई उत्सव उत्साहात साजरा. भोरटेक गावात आदिवासी दिनानिमित्त भव्य शोभायात्रा संपन्न. याचबरोबर माता हिंगलाज टीव्ही न्यूजचं बातमीपत्र संपलं. भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार. जय हिंगलाज.